जगदीश्वर मंदिराचा वर्धापन दिन व गजानन महाराज यांचा प्रगट दिन येथील जगदीश्वर मंदिरात गुरुवारी उत्साहात साजरा करण्यात आला. जगदीश्वर मंदिराची स्थापना कैलासवासी सद्गुरू भगवान गिरधर जोशी महाराज यांनी केली. त्यांनी स्वतः व लोकसहभागातून नाथवाड्यात हे मंदिर साकारले आहे. मंदिरात नवरात्री उत्सव, महाशिवरात्री, गुरुपौर्णिमा आदी उत् आदी सण उत्साहात साजरे केले जातात. नवसाला पावणारे असे जागृत देवस्थान असल्याची भाविकात श्रद्धा आहे. वर्धापन दिनानिमित्त सद्गुरूंचे पादुकापूजन यावेळी भक्तांकरवी करण्यात आले. यावेळी भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती देऊन पादुकांचे दर्शन घेतले व भजन पूजन करण्यात आले. यावेळी गजानन गजानन बावन्न बावन्नीचेही पठण करण्यात आले. मंदिरात भगवान जगदीश्वर, माता पार्वती, श्री गणेश, गजानन महाराज, सप्तशृंगी देवी, रेण रेणुका देवी, शिवलिंगाची स्थापना करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित भाविकांनी देवाच्या मूर्तींना पंचामृत अभिषेक स्नान केले. यासह भजन पूजन करण्यात आले. यासह मूर्त्यांची सजावट करण्यात आली. शिवलिंगावर पण शिवलिंगावरही अभिषेक करण्यात आला. यासह भगवान जगदीश्वर आणि गजानन महाराजांचे दर्शन भाविकांनी घेतले. यासह भाविकांकडून शिव शिवलीलामृत, देवी सप्तशती पाठाचे आयोजन करण्यात येते. मंदिराच्या बाहेर मंदिराच्या गाभाऱ्याबाहेर दक्षिणमुखी हनुमानाची स्थापना करण्यात आलेली आहे.
मंदिराच्या तळघरात भगवान जोशी महाराजांची समाधी आहे. या ठिकाणी भाविकांकडून पाद्यपूजन करण्यात आले. यासह या ठिकाणी ध्यानधारणा सभागृह उभारण्यात आलेले आहे. मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त भंडाऱ्याचे आयोजन येथे करण्यात आले होते. त्याचप्रमाणे गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त गजानन महाराजांना प्रिय असा पिठलं पोळीचा भंडारा येथे आयोजित करण्यात आला होता. याआधी भक्तांकडून महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते.
क्षणी शांत झाली ती जननी, पुढे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी, दामिकता त्याची तू न चालवून साची. भास्कर पाटील तव भक्त उद्धरिलासी तू त्वरित, आज्ञा तव शिरसावंद्य काकई मानी तुझ वंद्य, कीर्ती माझी रक्षियला देवा तुझी म्हणून.
काय कार्यक्रमाचं आयोजन झालं होतं आपल्याकडे?
हां, या मंदिराची स्थापना श्री जगदीश्वर देवस्थान ट्रस्ट या मंदिराची स्थापना श्री भगवान जगदीश्वर महाराज यांच्या प्रेरणेने आम्ही आयोजित करतो आहे. सालाबादप्रमाणे यंदा आम्ही हा वर्धापन दिन साजरा करीत आहोत आणि दर तसंच दर सालाप्रमाणे गजानन महाराज प्रगट दिनाचा कार्यक्रम साजरा करत आहोत. या राष्ट्र आपलं जग जग महाराष्ट्रातला सर्व भाविकांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो. नेहमीप्रमाणे पूजा पाठ, अर्चा, महाआरती होते. प्रसादाचं आयोजन केलं जातं. सर्व भक्तगण प्र आयो या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहतात व महाप्रसादाचा लाभ घेतात. अशी प्रथा या या मंदिराची ख्याती आहे. हे श्रीकृपा ही श्री जगदीश्वर मा भगवान महाराज यांच्या कृपेने आम्ही सदैव दरवर्षी सालाबादप्रमाणे करीत आहोत आणि पुढेही करीत राहणार आहोत. या समितीमध्ये श्री डॉक्टर या या ट्रस्टमध्ये श्री भगवान जगदीश्वर महाराज यांची मोठी प्रेरणा आहे. त्या प्रेरणेच्या होऊन श्री ज डॉक्टर जग डॉक्टर राजेंद्र झोपे यांचं मोठं योगदान आहे. त्यां ते उपाध्यक्ष असून त्यांच्या प्रेरणाने हे पुढील कार्यक्रम आम्ही पुढे चालवतो आहे. अशी या प या प्रे प संस्थेचा ट्रस्टचं प्रेरणा आहे. बस.